धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील तमाम धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मित्र, मी Dornalikar Vidyasagar, आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. तर आज आपण पाहत आहोत पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस या दिवशी महाड या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी एक महत्त्वाचा संदेश आपणाला दिलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात बघा. सदग्रस्त हो, आपल्यास ठाऊक आहे की सापाला मारावायचे झाले तर त्याच्या शेपटीवर मारून चालणार नाही, त्याचे तोंड ठेचावे लागते. कोणत्याही उपसर्गकारी कारणाचा नाश करावयाचा झाला तर त्याचे मूळ कशामध्ये आहे हे शोधून काढून त्या मुळावर घाव घातला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे, खंड अठरा, भाग एक, पान नंबर एकशे सोळावरती बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, चातुर्वर्ण्याला शाबूत ठेवून आपण अस्पृश्यता नष्ट करून काही फायदा होत नाही. आणि मग अस्पृश अस्पृश्यता खऱ्या अर्थानं जर आम्हाला नष्ट करायची असेल तर चातुर्वर्ण्यावर घाव घातला पाहिजे, चातुर्वर्ण्य नष्ट केलं पाहिजे. हे सांगत असताना बाबासाहेबांनी हा संदेश दिला आहे. कोणता? सापाला जर मारायचं असेल तर शेपटीवर मारून चालत नाही, त्याचं तोंड ठेचावं लागतं. जिथं विष आहे त्याला ठेचावं लागते. आणि म्हणून आमच्या ज्या सामाजिक समस्या आहेत त्या समस्या जर नष्ट करायच्या असतील, अन्याय अत्याचार नष्ट करायचे असतील, अस्पृश्यता नष्ट करायची असेल तर त्याचं कारण कुठं आहे हे शोधावं लागेल आणि त्या कारणावरच घाव घातला पाहिजे. म्हणजे बाबासाहेब म्हणतात की अस्पृश्यता ही चातुर्वर्ण्यापासून निर्माण झालेली आहे, त्याचं मूळ तिथं आहे आणि म्हणून चातुर्वर्ण्य नष्ट केलं पाहिजे, चातुर्वर्ण्य नष्ट झालं पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. हा बाबासाहेबांनी दिलेला संदेश आपण सर्वजण आजच्या समस्यासुद्धा समजून घेत असताना त्याची कारणं शोधून कारणावर आपण घाव घातला पाहिजे, तरच ते नष्ट होऊ शकतात. हा संदेश समजून घेऊया आणि हा जर विचार आपणाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.